दादा नमस्कार.
जय महाराष्ट्र.
उद्धव साहेबाची लोहा मतदारसंघामध्ये सभा असल्याच्या जोरदार चर्चा चालू आहे, त्यांची तारीख निश्चित झाली का?
मला असं वाटतं की माननीय उद्धव साहेबांची आम्ही ज्यावेळेस 8 तारखेला भेट घेतली आणि त्यावेळेस साहेबांनी सांगितले लोहा कंधारला आम्ही खरं तर त्यांची सभा देऊ आणि 24 तारीख टेंटेटिव्हली फायनल होती, परंतु साहेबांचा वाढदिवस 27 तारखेला असल्यामुळं पुढच्या आठवड्याच्या काळामध्ये उद्धव साहेबांची पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आदरणीय उद्धव साहेबांची पक्षप्रमुखांची सभा या मतदारसंघामध्ये 100% होईल. आणि जसं माझ्या प्रवेशाच्या नंतर एकही कार्यक्रम या मतदारसंघामध्ये पक्ष म्हणून झाला नव्हता, मला असं वाटतं की माननीय पक्षप्रमुखाच्या सभेनंतर माझ्या पक्षप्रवेशाच्या बरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेश या मतदारसंघामध्ये पुढच्या महिन्यामध्ये होऊ शकतो.
उमेदवारी त्यांनी जाहीर करतील असं तुम्हाला वाटतं का? कारण महाविकास आघाडीकडून अनेक नेते दावा करत आहेत.
खरं तर लोहा कंधारच्या लोकांना कधी कधी मला आश्चर्य वाटतंय की हा प्रश्न माझ्या बाबतीत हा विचार होतोय, उमेदवारी मिळणार का नाही मिळणार, मतदारसंघ मिळणार का नाही मिळणार. खरं तर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचा नेता होतो, मी काय लोहा कंधारमधल्या गल्लीबोळातला कार्यकर्ता नव्हतो, भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा प्रवक्ता होतो मी. पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये त्या जिल्ह्यामधला सर्वोच्च नेता खरं तर मी भारतीय जनता पार्टीचा होतो. आणि माझा प्रवेश हा काही शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी नाही झाला, तर माझा प्रवेशच या मतदारसंघामधून शिवसेनेची उमेदवारी जाहीर होऊन माझा प्रवेश झाला. तर हा प्रश्न विचारण्याने कधीतरी एक विचार केला पाहिजे, आपण कोण आहोत, आपली लायकी, आपली क्षमता, आपली पात्रता या मतदारसंघामध्ये काय आहे. तर अशा पद्धतीचा प्रश्न विचारणाऱ्यांनी एक विचार केला पाहिजे की भारतीय जनता पार्टीचा एक नेता ज्यावेळेस एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करतोय तर माझा उमेदवारी निश्चित झाल्यानंतरच माझा प्रवेश झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रश्न विचारणाऱ्यांनी कधीतरी एक विचार केला, आपण कोण आहोत, आपली काय ताकद आहे. इथं जर शिवसेनेचं नेतृत्व जर खरंच खमक्या नेतृत्व राहिलं असतं तर माझ्यासारख्याला या पक्षामध्ये घेऊन पक्षवाढीसाठी आदरणीय उद्धव साहेबांनी मला प्रवेशच दिला नसता. त्यामुळे माझा प्रवेश निश्चित झाल्याच्या अगोदरच माझी उमेदवारी निश्चित आहे आणि हा मतदारसंघही शिवसेनेलाच मिळणार आहे. त्यामुळे कोणी काय म्हणते याच्यामध्ये मी कधीच लक्ष नाही देत, लक्षात.
नाही, पण शिवसेनेमध्ये सध्या जर बघितलं तर तुमचा एक गट आणि रोहिदास चव्हाण साहेबाचा एक गटच आहे आणि त्यांनी ऐका ना, त्यांनी दावा करत आहेत की अद्यापही उद्धव साहेबांनी कुणाचीही उमेदवारी जाहीर केलेली नाही.
माझा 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 गटच नाही, माझा ऐका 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 खरं तर चव्हाण साहेबांच्या बद्दल तर मी बोलणं चुकीचं आहे. ज्यांनी शिवसेनेचे 2 वेळा आमदार होते, जिल्हा प्रमुख होते आणि त्यांच्या ते झाल्यानंतर 5 पक्ष त्यांनी बदलले. त्यामुळे शिवसेनेची एकनिष्ठता, शिवसेनेचं आपण म्हणतो ना की भगवी दस्ती कधी काढली नाही, 10 वेळा काढली.
म्हणजे चार चार पक्ष बदललेत त्यांनी. अशा माणसाने शिवसेनेबद्दल बोलू नये. ते आमचे संपर्क प्रमुख, लातूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, त्यांनी त्यांच्या लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढीसाठी काम केलं पाहिजे. आणि मला महाराष्ट्राची शिवसेनेची संघटनेची जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे मी लातूरही बघू शकतो, नांदेडही बघू शकतो, अजूनही बघू शकतो. परंतु आदरणीय उद्धव साहेबांनी मला तेही सांगितलं, हा मतदारसंघामध्ये आपल्याला शिवसेनेचा आमदार करायचा आहे, त्यामुळे तुम्ही इकडं तिकडं कामासाठी न जाता ह्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार होण्यासाठी जे जे करता येईल ते करावं. त्यामुळे त्यांचा गट नाही, मी शिवसेनेचंच काम करतोय. म्हणजे त्यांचा गट किंवा माझा गट, माझा गटच नाही लक्षात ठेवा, मी शिवसेनेचा आहे. आणि जे जे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये माझ्याबरोबर आलेले ते शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, एकनाथ पवारचे कार्यकर्ते नाही आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्व हिंदुत्वाची प्रेरणा घेऊन जे जे कार्यकर्ते आदरणीय बाळासाहेबांचा विचार, उद्धव साहेबांचा विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत मतदारांना पोहोचवण्याचं काम करते, त्याच्यामध्ये वाढ होते, लक्षात ठेवा. आणि मी वाढ होणाऱ्यापैकी आहे, लक्षात प्लस करतो माझी पार्टी. आणि मी ज्या ठिकाणी मी 35 वर्ष एकनिष्ठपणे भारतीय जनता पार्टीचं काम केलं, उरलेलं आयुष्य मी शिवसेनेमध्ये देणार आहे. त्यामुळे शिवसेना वाढली पाहिजे या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार झाला पाहिजे, हा प्रामाणिकपणाने प्रयत्न करतोय. त्यामुळे त्यांचा गट असू शकतो, माझा गट नाही. माझी पार्टी, माझं शिवसेना आणि शिवसेना हे माझं कुटुंब आहे.
माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे जे समर्थक होते साहेबराव काळे आणि विक्रांत कदम सर हे त्यांना त्यांच्यापासून फोडून तुम्ही शिवसेनेमध्ये घेतलात. उद्धव साहेबांची सभा आहे, या उद्धव साहेबांच्या सभामध्ये आणखी चिखलीकर साहेबांचे समर्थक तुमच्याकडे प्रवेश करणार आहेत का?
मी असं काय म्हणणार नाही कुणाचे समर्थक आहेत. या मतदारसंघामध्ये चिखलीकर चिखलीकर ह्या मतदारसंघामधल्या लोकांनी बाऊ केलेला आहे, लक्षात ठेवा. कोण चिखलीकर पिकलीकर काहीच नाही. इथल्या मतदारसंघामधल्या लोकांना बदल अपेक्षित आहे. इथल्या मतदारसंघामधली लोक ह्या घराणेशाहीला, दाजी भाऊजीच्या राजकारणाला कंटाळलेली आहेत, लक्षात ठेवा. आणि दाजी भाऊजीच्या राजकारणाच्या विळख्यातून या मतदारसंघातली लोक कधी मोकळा श्वास घेता येईल अशा पद्धतीची वाट बघतायत आणि ती वाट बघण्यासाठी अनेक जण आतुर आहेत. म्हणजे साहेबराव काळे असतील, विक्रम कदम असतील किंवा ही अशी ही उदाहरणादाखल माणसं झाली. अनेक माणसं ह्या मतदारसंघामधली अशी आहेत की ज्यांना असं वाटतंय की ही माणसं ज्या दिवशी घरी बसतील त्या दिवशी मोकळा श्वास घेऊ. म्हणजे अनेक कुटुंब जर या मतदारसंघामध्ये बघितली तर नावं जर काढली 100 या मतदारसंघामध्ये राजकीय घराणे असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, याचे अडकून व्यवहारामध्ये याचे अडकून टाकवायचे, कुटुंबामध्ये याचं अडकून टाकवायचे, नात्यागोतामध्ये याचं अडकून टाकवायचं आणि ते आपल्यासाठीच राजकारणामध्ये काम करतील. अशा पद्धतीचं राजकारण चिखलीकरांनी गेल्या 25-30 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. म्हणजे कार्यकर्त्याला स्वतःचा श्वास सुद्धा घेऊ दिला नाही, ते घ्यायचा श्वास तर त्यांच्या दबावाखाली घ्यायचा. आणि असं वाटतं की प्रत्येक आता लोक खूप हुशार झालेले आहेत आणि सगळ्यांना असं वाटतं की मला मोकळा श्वास घ्यायचा आहे ना, मला स्वच्छंद जीवन जगायचंय, माझ्या मनासारखं राजकारण करता आलं पाहिजे. नाही तर मी विचारल्याशिवाय मी लघवीला जायचं की नाही, ही सुद्धा परिस्थिती या मतदारसंघामध्ये नाही. आणि मला असं वाटतं की ते अनेक नाही, म्हणजे 2-3 तुम्ही वानगी दाखले उदाहरणं असतील, परंतु या मतदारसंघामध्ये अनेक माणसं अशी आहेत की त्या माणसांना आता असं वाटतंय की आम्हाला मोकळा श्वास करायचा आहे, मोकळं राजकारण करायचंय. आणि मी एक मोकळ्या मनाचा कार्यकर्ता आहे. मी माझ्या मनामध्ये कधी हिडन अजेंडा ठेवून नाही वागत. मी या मतदारसंघामधल्या लोकांच्या विकासासाठी काम करतोय. माझ्या कुटुंबाची उपजीविका करायला मी राजकारण नाही करत, ते करत असतील, परंतु मला या मतदारसंघामधल्या लोकांना, तळागाळामधल्या लोकांना विकासच दाखवायचा आहे, लक्षात ठेवा. आणि विकासाच्या राजकारणामध्ये त्यांच्याच बरोबरचे नाही, सगळ्याच पक्षामधली लोक आज माझ्या सगळ्यांच्या सोबत येण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सोबत घेऊन मी काम करणार आहे.
नाराज असलेल्या काही लोकांसोबत तुमच्या भेटीगाठी झाल्याची चर्चा चालू आहे.
मी सगळ्यांनाच भेटतो, तर तेही मतदार आहेत ना, त्यांना किंमत नसेल, मला किंमत आहे ना त्यांची. म्हणजे या मतदारसंघामधली जी जी माणसं चांगली आहेत त्यांना मनापासून असं वाटतंय की मला लोहा कंधारचा विकास झाला पाहिजे. आणि त्यांना हळूहळू समजायला लागले की 5-10 लाखाचा निधी द्यायचा, 5-10 लाखाच्यासाठी एकमेकांमध्ये अडकून टाकायचं, हे राजकारण लोकांना ओळखायला लागलेलं आहे. आणि खासदारांनी हेच केलं, त्याचा परिणाम नांदेडला झाला.
भाजपच्या महिला आघाडीच्या
लोकांना ऐका ऐका, लोकांना लोहा कंधारमधल्या लोकांना सुद्धा नांदेडची पुनरावृत्ती करण्याची वाट बघतायत. मी जेव्हा विक्रम कदमांचा प्रवेश केला, त्या प्रवेशाच्या नंतर 2 तास त्याच्यामध्ये होतो, 200 जणांचे फोन आले आणि त्याचं अभिनंदन करत होते. त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते अभिनंदन करत होते, तुम्ही खूप चांगला निर्णय केला, मी कुणाची नावं नाही घेणार, तुम्ही खूप चांगला निर्णय केला. याचाच अर्थ असा आहे की त्यांनी चिखलीकरांना नांदेडची पुनरावृत्ती लोहा कंधारची वाट बघतायत, लक्षात ठेवा. आणि मी पहिल्या मुलाखतीत तुम्हाला सांगितलं, त्यांनीच माझ्या विरोधामधलं लढलं पाहिजे. मी म्हटलं ना, जे स्वतःच्या मुलाला न्याय देऊ शकत नाही ते कार्यकर्त्यांना काय न्याय देणार? म्हणजे 5 वर्षे 15 वर्षे मुलाला फिरवायचं आणि तिथं पराभव झाला की पोराला सांगायचं की तू नाही आता मीच आहे. आणि ते म्हणतो ना, रस काय तुमचा रसाळीचा कार्यक्रमामध्ये सांगितलं, अरे इव्हेंट कशाला करता? कार्यकर्त्यांना सांगा साहेब तुम्हीच लढले पाहिजे, साहेब तुम्ही लढा हो, मी तर वाट बघतो लढण्याची. आणि मला लढण्यामध्ये ते लढण्यामध्ये मला काय इंटरेस्ट आहे लक्षात ठेवा, की ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं, ज्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्याची घरदारं उठवली, लक्षात ठेवा, ज्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्याची घरदाराची संसाराची राख रांगोळी केली, असे अनेक कुटुंब माझ्याबरोबर आहेत ना. ती लोक बदला घेण्याच्या मनस्थितीत आहेत आणि ते बदला घेऊन नाही, या मतदारसंघामधल्या लोकांना विकास पाहिजे. या मतदारसंघाच्या लोकांना लबाड बोलायचं, फसवायचं, वेडं बनवायचं आणि आपलं 5 वर्षाचं राजकारण करायचं. प्रत्येक वेळा एखादी एक अफवा पसरवायची, त्या अफवाच्या ह्याच्यामध्ये पुन्हा सगळ्यांना घालायचं आणि मग आपली स्वतःची पोळी भाजून घ्यायची. मला वाटतं की रसपोळीच्या ह्याच्यानं पोळी भाजणाऱ्यांना पुढच्या काळामध्ये या 2002 महिन्याच्या नंतरची लोक घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
भाजपच्या जे महिला जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांच्याशी तुमची भेट झाल्याची चर्चा चालू आहे.
मला असं वाटतं की मी कुणाच्या पर्टिक्युलर एका भेटीवर बोलणार नाही, परंतु या मतदारसंघामधल्या अनेकांना असं वाटतं की या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. अनेकांना असं वाटतंय की आम्हाला आमच्या मनाप्रमाणे राजकारण केलं पाहिजे. एक महिला अध्यक्ष मी 25 जणांना भेटतो, म्हणजे एखादं उदाहरण देण्याची काय आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. आणि ती बिचारी तिच्या जागी ठीक आहे, म्हणजे मी तिच्याबद्दल बोलायचंय मला अधिकार नाही, परंतु या मतदारसंघामध्ये अनेक लोकांना अशाच पद्धतीची भावना आहे की या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, तो गेल्या 25-30 वर्षामध्ये झाला नाही, लक्षात ठेवा. त्यांना असं वाटतं एकनाथ पवारांच्या रूपानं विकास आपल्या मतदारसंघाचा होऊ शकतो, या मतदारसंघाचं चांगलं होऊ शकते. आणि मला असं वाटतं की याचाच अर्थ असा आहे की ही सगळी मला भेटतायत, याचा अर्थच काय होतोय? याचा अर्थच होतोय की तुमची नेत्यांवर असलेला लोकांचा विश्वास हा ज्यावेळेस कार्यकर्त्यांचा कमी होतो, याचा अर्थ आपली लोकप्रियता संपली आहे. आणि एखाद्या नेत्यांच्यावर राग असू शकतो, प्रेमामध्ये पण राग असू शकतो, लक्षात ठेवा. तुमचं प्रेमच संपलंय, तुम्ही लोकांना वापरून घेण्याचं काम केले, लक्षात ठेवा. मी घाणेरडा शब्द बोलणार ना, तुम्ही कडीपत्त्यासारखा कार्यकर्त्याचा ज्यावेळी उपयोग करून घेता ना, तर कार्यकर्ते सुद्धा तुमचा कडीपत्ता केल्याशिवाय राहणार. त्याचं उदाहरण पुढच्या काळामध्ये दिसणारच आहे ना.
सध्या मुक्तेश्वर भाऊ हे सध्या तुमच्या सोबत आहेत, शिवसेनेसोबत आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला आणि आता त्यांचे विधानसभेला त्यांचे छोटे बंधूही बसणार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते तुमच्यासोबत खंबीरपणे राहतील असं तुम्हाला वाटतं का?
खरं तर मुक्तेश्वर भाऊ माझ्या अगोदर 2019ला शिवसेनेचे उमेदवार होते, माझ्या अगोदर ते शिवसैनिक आहे आणि आताही ते शिवसेनेचंच काम करताय, त्यामुळे पक्षाशी गद्दारी केली का? भावाच्या बद्दल जे तुम्ही बोललं तर या लोकशाहीमध्ये कोणालाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, ते इच्छुक आहेत, त्यांनी लढलं पाहिजे. मुक्तेश्वर भाऊ प्रामाणिकपणाने शिवसेनेचा झेंडा घेऊन आदरणीय उद्धव साहेबांचा विचार मतदारसंघामधून माझ्या खांद्याला खांदा लावून आज फिरताय, त्यामुळे भावासाठी पक्ष सोडावा. आणि मला असं वाटतं की भाऊंना ज्या पद्धतीनं मागच्या शेवटच्या दिवशी ज्यांनी फसवलं, ते त्यांनी, तुम्ही म्हटले ना की त्यांचे सासरे चव्हाण असतील, बरोबर, हे असतील, म्हणजे ज्या माणसाने गेले 5 वर्षे अपमान सहन केलाय, तुम्ही मॅनेज झाली, तुम्ही गद्दार झाली, तुम्ही फसवलं लोकांना, त्याला कारणीभूत तेच आहेत जे स्वतःच्या भावाचा होऊ शकत नाही तर मतदारसंघाच्या लोकांचा काय होणार आहे? काय होणार आहे सांगा ना मला. स्वतःच्या भावाशी प्रामाणिक जे राहत आहेत, मला वाटतं की आपण दुसऱ्याला जेव्हा भाऊ म्हणतो ना, तर पहिल्यांदा मुक्तेश्वर भाऊंना हा प्रश्न विचारला होता, भाऊ मी तुमच्या भावासारखा राहील तुमच्या बरोबर. 5-6 वर्षापूर्वी मी या मतदारसंघामध्ये त्यांची निवडणूक हरल्याच्या नंतर माझी जेव्हा पहिली भेट झाली, मी त्यावेळेस त्यांना सांगितलं, भाऊ मी या लोहा कंधारला तुम्ही आता हरलात, तुम्ही म्हणत असाल तर मी या मतदारसंघामध्ये होतो, मी तुमच्या भावासारखा. त्यांनी मला पहिलं सांगितलं, दादा मला भाऊ आहे या नात्यानं बोलू नका म्हणे, तुम्ही मित्र म्हणून बोला, मित्र म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. पण भाऊ या नात्यावरचा मुक्तेश्वर भाऊचा जो विश्वास आहे लक्षात ठेवा, तो विश्वासच उडालेला आहे. त्यामुळे ते कुणाबरोबर राहतील? त्या माणसाने किती सहन केलेलं आहे, किती सहन केलं त्यांनी. अनेक जण म्हणतात की ह्यानं फसवलं, हा मॅनेज झाला, याची मुलगी दिली, म्हणजे त्याच्यावरच्या आरोपाला काहीच किंमत नाही का? त्यामुळे जे असं म्हणतायत ना की ते त्याच्याबरोबर आहेत का, त्यांचे भाऊ आहेत, हे बघा लोकशाहीमध्ये त्यांनी निवडणूक लढली पाहिजे, पैसा आहे त्यांच्याकडे, संस्था आहेत, अनेक शिक्षकांच्या डोनेशनमधून खरं तर त्यांनी पैसे घेतले. मी या विषयावर बोलणार आहे, लक्षात ठेवा, माझ्याकडे खूप मोठं भांडवल आहे. या मतदारसंघामध्ये ज्यांनी रस्ते चोरलेले आहेत, या मतदारसंघामध्ये शिक्षकांकडून पैसे घेतलेले आहेत, या मतदारसंघामध्ये अनेक शिक्षकांकडून पैसे घेऊन 15-15 वर्ष त्यांना अप्रुव्हल नाही केलं, अशी शिक्षकांची संख्या माझ्याकडे आहेत ना. आज मी नाही सांगणार, योग्य वेळी योग्य गोष्टी मी स्फोट करणार, लक्षात ठेवा. आणि मी गेले 35 वर्षे मी राजकारणामध्ये आहे. मी काही एक व्यावसायिक म्हणून किंवा उद्योगपती म्हणून मी नाही, मी राजकीय कार्यकर्ता आहे. राजकारणामध्ये कधी कुठली गोष्ट करायची, कुठली मुवमेंट कधी करायची, कधी कुठला अटॅक करायचा, कधी कुठला बॉम्बस्फोट करायचा, याची जाणीव मला आहे. त्यामुळे पुढचा काळ हा ह्या 2 महिन्याचा काळ या मतदारसंघाचा वादळासारखा काळ असणार आहे. वादळ, अनेक जण शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, अनेक जण, तुम्ही इमॅजिन नाही करणार. तुम्ही जर म्हणाल ना, तुम्ही अनेक घराण्यामधली माणसं, जे खासदारांनी स्वतःच्या घर बी नीट सांभाळलं, त्यांच्या घरामध्ये प्रवेश जर करायचं ठरवलं ना, मी करू शकतो, लक्षात ठेवा. जे स्वतःच्या मुलाचे होऊ शकत नाहीत, स्वतःच्या मुलाला जे ताकद देऊ शकत नाहीत, स्वतःच्या मुलीला 5-6, 10-10 वर्षे फिरून घेऊन या मतदारसंघामध्ये तुला आमदार होऊन खोटं बोलवत आहेत. मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये जो कुटुंबाचा होऊ शकत नाही तो मतदारसंघाचा काय होणार आहे? मी, माझा मतदारसंघ, माझी माणसं, अरे ओळखून बसलेली आहेत लोक. आणि मला तर खात्री आहे दाजी भाऊजीच्या राजकारणाला हा मतदारसंघ कंटाळलेला आहे आणि दाजी भाऊजीच्या जोखडामधून हा मतदारसंघ मुक्त करण्याचा निर्णय या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसांनी घेतलेला आहे. ते संधीची वाट बघतायत आणि 2024च्या येणाऱ्या विधानसभेमध्ये नांदेडवासियांनी ज्यांना घरी बसवलं तो लोहा कंधारवाली 100% घरी बसवणार, माझ्या मनामध्ये 1% सुद्धा शंका नाही.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.